तर जय शिवराय मित्रांनो, जय एकविरा. आपण आलो आता खारी येथे सोलंकी मिलमध्ये. साप कोणता माहिती नाही, कशामध्ये ते पण माहिती नाही, बघूया कुठे गेले. साप जो आहे तो मिलमध्ये आहे आणि बघूया त्याला कशा प्रकारे रेस्क्यू करता येते. अंदर आहे या भाय, काय भाय एकदम. काय म्हणताय, बऱ्यात ना?
आम्ही सारखं बोलवतोय तुम्हाला.
असू द्या हो, चालतो. आप नहीं बुलाएगा तो कौन बुलाएगा? इधर आहे,
इसके पीछे.
इथे इथे. अच्छा, तर बघू शकता मित्रांनो, इथे एक धामण साप आहे, रॅट स्नेक म्हणजे एक धामण साप, एक बिनविषारी जातीचा साप आहे. आणि घ्या मॅडम, एक मिनिट, चला बाहेर घ्या त्याला, बाहेर घ्या त्याला.
ह्याला काय बोलतात याला?
हा हां, ही धामण साप आहे, एक बिनविषारी साप.
त्याला काय बोलतात याला? अच्छा, ह्याला विष नसतं का?
नाही नाही, धामण सापाला विष नसतो, फक्त एक त्याच्याबद्दल गैरसमज आहे की धामण साप शेपटी वगैरे मारतो, शेपटीला काटा असतो.
हां. अच्छा अच्छा.
तर ह्या गोष्टी सगळ्या खोट्या आहेत. म्हणजे एक जुन्या लोकांची ते समज आहे की हां धामणला शेपटीला काटा वगैरे असतो.
हा, लोक बोलतात, आम्ही पण ऐकलं, ते बोलतात शेपटीला.
तर तुम्ही जर आता बघायला गेलात ना तर हा धामण साप आहे, याच्या शेपटीला कुठंच काटा नाही, पूर्ण प्लेन प्लेन आहे शेपटी, है ना. आणि मुळात हा साप जर बिनविषारी आहे तर त्याला शेपटीला पण विष येऊ शकत नाही. तिची डोळ्याच्या खालची जर लाईन सोडल्यानंतर अर्ध्या बॉडीपर्यंत पट्टेनंतर गायब होतात. आता इथं पट्टे नाही ना तुम्हाला, है ना.
नाही नाही.
त्याच्यानंतर इथून सुरुवात होते पट्ट्यांची, पुन्हा ती पुन्हा शेपटीपर्यंत.
शेपटीपर्यंत
हां, काही लोक त्याला अर्ध्याला बोलतात आपल्याकडं, धामणला, है ना.
आहे का?
अर्ध्याला ऐकलं असेल ना नाव.
ऐकलाय नाही, ऐकलंय.
अर्ध्याला कशाबद्दल बोलतात? आता ह्या बॉडीवरती सेम नागासारखा दिसतो तुम्हाला एवढा भाग बॉडीचा, है ना.
अच्छा.
तुम्ही जर एकदम व्यवस्थित बघितलं तर हा नागासारखा दिसतो, त्याच्यामुळं लोक त्याला अर्ध्याला बोलतात की तो धामणीपासून झाला असेल.
नागासारखा दिसतो. अच्छा.
तर मित्रांनो, आता आपण पॅक करूया आणि लगेचच पर्यावरणामध्ये रिलीज करूया.